Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सटाणा बिबट्याचा कुत्र्यावर हल्ला,मौसम खोऱ्यात बिबट्याचा धुमाकूळ. बागलाण तालुक्यातील अंबासनपासून ते ताहाराबादपर्यंत मोसम नदी काठावरील गावालगत बिबट्याचा धुमाकूळ माजला असून दररोज किमान एक ते दोन पाळीव प्राण्याची शिकार बिबट्या करीत आहे. याचा त्वरित बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांकडून जोर धरत आहे. मोसम खोऱ्यात बागायत शेती मोठ्या प्रमाणात असून शेतीला जोडधंदा म्हणून शेतकरी शेळ्या, मेंढ्या, गाय, बैल व इतर पशुधन मोठ्या प्रमाणात सांभाळत आहेत. त्याचबरोबर असंख्य शेतकरी शेतातच राहतात. सध्या रब्बी हंगामातील कांदा, गहू पिकांना रात्रीची वीज असल्यामुळे शेतकरी पिकांना पाणी देतात. त्यांना मात्र आपला जीव मुठीत धरून रात्री पिकांना पाणी द्यावे लागत आहे. अनेकदा माणसावर सुद्धा बिबट्याने हल्ला केल्याच्या घटना घडल्या आहेत. गुरुवारी रात्री नांदिल जयपूर शिवारात बिबट्याने एका शेतकऱ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याचा पाळीव कुत्रा शेतकऱ्याला वाचवत असताना बिबट्याने कुत्र्यावर तीव्र स्वरूपाचा हल्ला करून त्याला जागीच ठार केल्याची घटना घडली आहे. या घटनेने शेतकरी व शेतमजूर हैराण झाले असून वन विभागाचे अधिकारी बिबट्यांना पकडण्यात अपयशी ठरले असून रात्रीऐवजी दिवसा वीज देऊन शेतात चोवीस तास सिंगल फेज वीज देण्याची मागणी नांदिण येथील सामाजिक कार्यकर्ते व ढोलबारा बाजार समिती संचालक मयूर नेरकर यांच्यासह प्रफुल्ल दिघावकर, मिलिंद चित्ते, यशवंत पवार यांनी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सटाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.